हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. मी आज ना ही बनवले मेंदू वडे. कुणा कोणाला आवडतं तुला सांगा. आज माझी रेसिपी आहे मेंदू वडे बनवायचे. त्याला म्हणलं बरेच दिवस झाले बनवलं नाही, तुमच्यासोबत बनवा मेंदू वडे आज. असे बनवले बरं का, एकदम छान आहे, तुम्ही बघू शकता. तेल असते ना त्यामध्ये. मी दाखवणार आहे तुम्हाला हे करून मी कसे बनवते ते. गॅस कमी करते. मी चाळण आहे चहाची, त्या चाळणीवरच बनवते. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसे बनवतात ते. असे गोल करायचं आणि त्याच्यात होल टाकायचं, म्हणजे होल करायचं. खायला खूप छान असते बरं का, एकदम भारी असते खायला. मी इकडे त्या पातेल्यात रस्सा पण बनवला आहे मिक्स भाज्यांचा. माझ्या जेवढे अवेलेबल होते ते भाजी टाकलेले, शेवग्याची शेंग आणि टोमॅटो बरंच काय काय टाकले. असे बनवले ते तुम्ही बघू शकता. आणि त्यात पण बनवले. खायला खूप छान आहे, कोणतं पण घ्या, मस्त आहे मेंदूवडे. त्या पातेल्यात ना मी सांबर बनवला. हात चिकटतात, थोडी काळजी घ्यायची बरं का काढताना.
कारण उडदाच्या डाळीच असते ना, त्यामुळे चिकट, कारण उडदाची डाळच चिकट असते, चिकटपणा चिकना येते ना, त्यामुळे खायला छान लागते. कोणती उडदाच्या डाळीचा पदार्थ, इडली म्हणा, डोसे म्हणा. आणि यातला एक आयटम म्हणजे खास स्पेशल मेंदू वडे, तुम्ही बघू शकता. कोणा कोणाला आवडते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. मी गॅस आता मोठा करते. चला आपण आता हे पण काढून घेऊ. झालेलं. तेल असते ना, त्यामुळे जरा तेल झटकायला लागते, पूर्ण नितळू द्यायला लागते तेल. आणि जरा असं पेपरमध्ये काढायचं, म्हणजे पेपरला तेल लागतं, हाताने नाही लागत. पीठ थोडं ना पातळ करायचं नाही, जाडसरच ठेवायचं, म्हणजे असं पटकन का नाही पडतंय तेलामध्ये ना, पटकन ना सोडलं जाते. जर तुम्ही पातळ केलं ना मग लवकर सोडलं जात नाही आणि मग चिटकून राहते एकामेकाला, मग आपल्याला पण त्रास आणि आपल्या मेंदू वड्याला पण त्रास. त्यामुळे शक्यतो पीठ नाही याचं घट्टच ठेवा. आता आपलं झाले, हात धुवून घेऊ स्वच्छ, तोपर्यंत ते ना होऊन जात. आता आपले हे पण झाले बघा, आपण काढून तुम्हाला दाखवतो. थोड्या वेळ करूया, काढून टाकू. अशी आहे माझी मेंदूवडा बनवला. या यूट्यूब फॅमिली खायला माझ्यासोबत.
खायला खूप छान लागते आणि एकदम टेस्टी आणि मस्त गरम गरम. तर पाऊस चालू आहे ना, त्यामुळे पावसाळ्यात गरम गरमच वस्तू खायला छान वाटते ना. आता मी काढून ठेवले, गॅस बंद केला आणि तुम्हाला दाखवते. इथं ना माझं सांबर आहे, शेवग्याची शेंग ते टाकून ना एकदम मस्त सांबर बनवलं. त्याच्यातलं आता थोडं तेल टाकायचं म्हणजे छान लागतं. तेल का टाकायचं नाही, मस्त लागतं. गरमच टाकायचं बरं का. गरम गरम वाफाळलेलं सांबर, शेवग्याची शेंग, चिंच, टोमॅटो टाकून मी बनवली, एकदम मस्त आहे. तुरीची डाळ ती टाकून बनवली. सगळे एकसारखे झाले बरं का, एक मोठं नाही, लहान नाही, काय नाही, सगळे व्यवस्थित आले. तुम्ही बघू शकता किती छान आले.
बुडवून राहायचं, बुडवून राहायचं असतो. हा, बुडवायचं. ठीक आहे.
गरम गरमच छान लागते. काय बोल, तुला आवडते? तुमचा आवडतो पदार्थ इडली, डोसा, मेंदूवडा पप्पांना लय आवडते, म्हणून पप्पांनी करायला लावलं होतं. त्याच्यावर प्लेट.